नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील आघाडीची अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. तेजश्रीने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे तिची कोणतीही भूमिका असो, ती सुपरहिट होते. तेजश्री प्रधानच्या एक्झिट नंतर प्रेमाची गोष्ट मालिकेला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय झालेलं आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत. अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका सोडण्यामागचं अद्याप कारण स्पष्ट केलेलं नाही. सध्या मालिकेसाठी महत्त्वाची गोष्ट आहे TRP. काही दिवसांपूर्वी 18 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंतचा TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टमध्ये मोठा फेरबदल झाल्याचं पाहायला मिळालं. TRP यादीत पहिल्या नंबरवर असणारी मालिका ठरलं तर मगला मागे टाकून लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेने अव्वल स्थान मिळवलं. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेची TRP rating ही अचानक वाढली. ठरलं तर मग मालिकेचं 5.7 रेटिंग आलं. तसंच दुसऱ्या तिसऱ्या स्थानावर असणाऱ्या प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP मोठ्या प्रमाणात घसरला. TRPच्या यादीत प्रेमाची गोष्ट मालिका थेट पाचव्या स्थानावर गेली आणि 4.9 रेटिंग मिळालं. तेजश्री प्रधानच्या एक्झिटचा प्रेमाची गोष्ट मालिकेवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेला मोठा झटका बसलेला आहे. तर मित्रांनो, तुमचं या प्रकरणावरती कोणती प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.